शिंदे गटातील विद्यमान खासदारांचा पुन्हा भाजपात प्रवेश. पालघर लोकसभा मतदारसंघातून खासदार राजेंद्र गावित यांना डावलल्यामुळे कमालीचे नाराज असून त्यांनी प्रचारापासून दूर राहणेच पसंत केलं आहे. त्यामुळे रविवारी वसई विरारमध्ये गावित यांच्याशिवाय महायुतीचे उमेदवार हेमंत सावरा यांनी प्रचार सुरू केला आहे. दरम्यान राजेंद्र गावित यांच्या नाराजीची चर्चा सुरू असताना त्यांनी भारतीय जनता पक्षात आज प्रवेश केला. यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेही उपस्थित होते. राजेंद्र गावितांच्या पक्षप्रवेशावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, राजेंद्र गावितांचा पुनर्प्रवेश झाला. 2018 साली पालघरच्या पोटनिवडणुकीत राजेंद्र गावित भाजपाचे खासदार म्हणून निवडून आले होते. 2019मध्ये शिवसेनेशी युती झाली, त्यावेळी शिवसेनेने पालघरची जागा मागितली. तसंच त्यांनी उमेदवारासहित ही जागा मागितली. आम्ही राजेंद्र गावितांना विनंती केली की तुम्ही शिवसेनेच्या जागेवर उभे राहा. त्यांनी ती विनंती मान्य केली. राजेंद्र गावित शिवसेनेकडून खासदार म्हणून निवडून आले. 2022मध्ये झालेल्या स्थित्यंतरात ते एकनाथ शिंदेबरोबर राहिले. पुढे ते म्हणाले, आता 2024 साली पालघर मतदारसंघाची जागा शिवसेनेला मिळाली. राजेंद्र गावितांबरोबर चर्चा झाली आणि पक्षाने निर्णय घेतला की राजेंद्र गावित यांचा उपयोग महाराष्ट्रात अधिक आहे. मंत्रिपदाचा अनुभव असल्याने त्यांचा फायदा महाराष्ट्राला अधिक करता येईल. खासदार म्हणून त्यांनी चांगलं काम केलं असलं तरीही महाराष्ट्रात त्यांना अधिक स्कोप आहे, कारण महाराष्ट्रात त्यांचा अधिक संपर्क आहे. मंत्री राहिले असल्याने सरकारशी कनेक्ट आहेत. त्यांच्याशी चर्चा करून त्यांच्या संमतीनेच आम्ही आमचे उमेदवार बदलले आणि डॉक्टर हेमंत सावरा यांना उमेदवारी दिली.